उन्हाळा सुरू झाला आहे आणि घरी आंबील बनवलेली नाही असं होऊ शकत नाही. हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाचणीची पौष्टिक आंबील. अगदी सोप्या पद्धतीनं झटपट पण चविष्ट आणि तेवढीच शरीराला फायदेशीर अशी आपण आंबील बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये 2 वाटी मी पाणी घालून घेणार आहे. गुठळ्या फोडून छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपण गॅस लावलेला नाही आहे, गॅस बंद असतानाच आपण हे गुठळ्या फोडून घेऊ. छान असं आपण 2 वाटी पाण्यामध्ये अर्धी वाटी नाचणीचं पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस लावून देऊ आणि अगदी घट्टसर बारीक फ्लेमवर आपल्याला हे नाचणीचं पीठ शिजवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये नाचणीचं पीठ शिजवून एकजीव होते. तुम्ही बघू शकता 2च मिनिटात नाचणीचं पीठ छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता आपण आणखीन 2 मिनिटांसाठी छान असं हे पीठ शिजवून घेऊ. 2 मिनिटांसाठी परत एकदा आपण हे शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, ह्या कन्सिस्टन्सीला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपण हे मिक्सचर 5-10 मिनिटांसाठी थंड व्हायला ठेवून देऊ. नाचणीचं पीठ छान आता थंड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 3 वाटी पाणी घालून हे सगळं मस्त असं एकजीव करून घेणार आहोत. पाणी नाचणीच्या पिठामध्ये छान मिक्स झालं की आपण हे पीठ रात्रभरासाठी ठेवणार आहोत. रात्रभर हे छान पीठ आंबून जाईल, छान फर्मंट होईल आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला झटपट याची आंबील बनवता येईल. तर मग तुम्ही बघू शकता छान असं सगळं मिक्स झालेलं आहे. आता मी हे पीठ रात्रभरासाठी झाकून ठेवून देईन. व्यवस्थित उबदार जागेला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मस्त असे आपली नाचणी आंबून तयार होईल. पहा, एका बाउलमध्ये हे पीठ मी घेतलेलं आहे आणि आता आपण हे झाकून रात्रभरासाठी ठेवून देऊ. तुम्ही बघू शकता मस्त असं दुसऱ्या दिवशी पीठ छान आंबलेलं आहे, पिठाला छान घट्टपणा आलेला आहे. आता आपण ह्या पिठामध्ये बाकीचे साहित्य मिक्स करून देऊ. त्यासाठी आपल्याला 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे जिरे, चवीपुरतं मीठ, मूठभर कोथिंबीर, 1 ग्लास ताक आणि थोडीसं हिंग. मसाला बारीक करण्यासाठी आपण हिंग, कोथिंबीर, लसूण आणि जिरे हे सगळं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. एका मोठ्या भांड्यामध्ये मी 1 ग्लास ताक आणि आंबवलेलं आपलं जे नाचणीचं पीठ होतं ते मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ताकाच्या ऐवजी 1 वाटी दहीही वापरू शकता. आता आपण याच्यामध्ये बारीक केलेला आपला जो लसूण, जिरे, हिंग आणि कोथिंबीर याचा जो मसाला आहे तो याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आणि आपण याच्यामध्ये 3 ते 4 ग्लास पाणी घालून घेणार आहोत.
अर्धे वाटे नाचणीच्या पिठाचे 10 ते 12 ग्लास nachnichi ambil व्यवस्थित तयार होते. तुम्ही बघू शकता, आता मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आपली अशी ही खास nachnichi ambil तयार आहे. फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.